नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे की नंदिनीने आता घटस्फोटाच्या पेपरवर सही केलेली असते. ती जीवाला म्हणते की मी माझं कर्तव्य पार पाडलं, आता यावर सही करून तुम्ही देखील मोकळे व्हा. तर आता नंदिनीचं एवढं मोठं उचललेलं पाऊल बघून जीवाला खूप मोठा धक्काच बसतो. त्याने स्वप्नातही असा विचार केलेला नसतो की नंदिनी त्याला या स्तराला जाऊ शकते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नंदिनी आता देशमुखांचे घर सोडून तिच्या आईबाबांकडे आलेली असते. नंदिनी खूपच इमोशनल झालेली असते आणि ती धनंजयला मिठी मारत बोलते की मी त्यांना मोकळं केलं. तर आता धनंजयला काही समजत नाही. त्याला असं वाटतं की नंदिनीला आपली आठवण येते म्हणूनच ती इथे राहायला आली. तर नंदिनी सध्या बाबांना काही सांगायचं नाही असं ठरवते. तर दुसरीकडे आता घरात जीवा हा नंदिनीला सगळीकडे शोधत असतो आणि अखेर मालिनीला कळतं की नंदिनी ही घरात नाहीये. पण मात्र ती फोन करून सांगते की तिच्या आईकडे ती गेली आहे. त्याचमुळे आता मालिनीलाही राग येतो. तिचा संशय वाढतच जातो की अगोदर काव्य आणि आता नंदिनी घर सोडून गेली, नेमकं नक्की माझ्या मुलांच्या आयुष्यात चाललंय काय? आणि आता मित्रांनो, फार्म हाऊसवरून आल्यापासून हे सगळे सगळे विचित्र वागतायत. मालिनी आता मिथुन भाऊजींना भेटून सगळं काही सांगते की तुम्हीच मला आता मदत करू शकता. मिथुन काका तर सगळं मिथुन काकांना तर सगळं माहिती आहे, पण मित्रांनो त्यांचे हात देखील दगडाखाली असतात. आता जीवा कशा प्रकारे नंदिनीला पुन्हा घरात आणतो आणि सगळं काही नीट सुरळीत सुरू होतं हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.